Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Karjat खालापूर मतदारसंघात अटीतटीची लढत होत असताना महेंद्र थोरवे यांच्या कार्यकर्त्यांची मेहनत मतपेट्यांमधून दिसत होती. शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीचे सगळेच पदाधिकारी आपापला खारीचा वाटा देत होते. चुरशीची लढत सुरू असताना उमरोली वॉर्डमधल्या मतपेट्या उघडल्या आणि महेंद्र थोरवे हे मताधिक्य घेत एक नंबरला गेले. उमरोली वॉर्डमधून युवा सेनेचे तालुका अधिकारी अमर मिसाळ यांनी त्यांचा करिश्मा दाखवून दिला. ह्यावेळी विधानसभा निवडणुकांमध्ये महेंद्र थोरवे यांना मोठ्या प्रमाणात राजकीय विरोध होता, त्यामुळे त्यांच्यासाठी एक एक मत अनमोल होतं. अशातच 644 मतांची लीड उमरोली वॉर्डमधून मिळवत महेंद्र थोरवे विरोधकांना मागे टाकत विजयाच्या दिशेनं जात होते आणि या विजयरथाच्या सारथ्यात अमर मिसाळ हे सुद्धा सामील होते. विरोधकांनी अनेक राजकीय खेळ खेळत उमरोली वॉर्डमध्ये महेंद्र थोरवे यांचं मताधिक्य घटवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण अमर मिसाळ यांनी विरोधकांचे सगळे डावपेच पार हाणून पाडले आणि सरतेशेवटी महेंद्र थोरवे यांना चांगलं मताधिक्य देऊन उमरोली वॉर्डात अमर मिसाळ यांनी त्यांचं वर्चस्व कायम ठेवलं. महेंद्र थोरवे यांच्या विजयानंतर अमर मिसाळ यांनी त्यांच्या युवा सेनेच्या कार्यकर्त्यांसोबत मोठा जल्लोषसुद्धा केला. अमर मिसाळ आणि प्रसाद थोरवे ही युवा सेनेची जोडी समाजकार्यात चर्चेत असते, पण आता त्यांची राजकीय क्षेत्रात मारलेली उत्तुंग झेप आणि महेंद्र थोरवे यांना दिलेला लीड बघून तरुण नेतृत्व काय करू शकतं याची कल्पना विरोधकांना आली असणार, एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.